नमस्कार द्राक्ष बाजार बंधूंनो, मी Vijay Kumbhar Tasgaon Yash Agro Lab पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांचं कमीत कमी खर्चात दर्जेदार उत्पादनासाठी जो संवाद आहे त्या संवादात आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो. कलर व्हरायटीमध्ये एकसारखा रंग येण्यासाठी, मण्याचा आकार सगळा शेवटच्या टप्प्यातला एकसारखा राहण्यासाठी आणि पहिल्याच हार्वेस्टमध्ये किमान ऐंशी ते नव्वद टक्क्यापर्यंत बाग आपली हार्वेस्ट होण्यासाठी काय काम करावं किंवा कोणते स्प्रे घ्यावेत ह्या विषयावर मी संवाद साधण्याचा प्रयत्न करतोय. बागायतदार बंधूंनो, हा संवाद इंडियन मार्केट किंवा जिथं रिसिड्यू राहत नाही अशा बागायतदारांसाठी आहे. युरोपियन कंट्रीसाठी जर कलर व्हरायटी असेल तर तो संवाद आपण वेगळ्या व्हिडिओमध्ये आपण संवाद साधण्याचा प्रयत्न करूया. हा व्हिडिओ फक्त लोकल मार्केटसाठीचा आहे. बागायतदार बंधूंनो, माल येतोय, माल मऊ पडायला चालू झाला की हळूहळू कलर यायला चालू होतो. शंभर टक्के माल मऊ पडेपर्यंत थोडीशी आपण वाट बघूया. दरम्यानच्या काळात आपण एक इमेन्स आणि सी पी पी यू आणि जी एचा एक स्प्रे दिला आहे. माल मऊ पडायला ह्याच्यामुळं अजून चार ते पाच दिवस लेट होईल. दरम्यानच्या काळातच एक सत्तर ऐंशी टक्क्यापर्यंत माल मऊ पडेल गेला की आपण एक स्प्रे घ्यायचा आहे. स्प्रे असा आहे, शंभर लिटर पाणी, शंभर लिटर पाणी, चारशे ग्रॅम पी डी एच म्हणजे पोटॅशियम डायऑर्थोफॉस्फेट आणि दोनशे ग्रॅम बोरिक ॲसिड. प्रमाण अगदी करेक्ट मी सांगितलेलं आहे. अजून एकदा सांगतो, पी डी एच प्रति लिटर पाण्याला चार ग्रॅम आणि बोरिक ॲसिड जे मेडिकलमध्ये मिळते किंवा शेती औषध दुकानात मिळते ते कोणतेही घ्या, ते गरम पाण्यात विरघळा, ते थंड पाण्यात विरघळत नाही. गरम पाणी घ्या, त्यात फडकं घ्या, असं हलवा, ते विरघळून जाईल. प्रति लिटर पाण्याला दोन ग्रॅम, चारास दोन अशी एक फवारणी किंवा दोन फवारणी घ्या. आपल्याला केन मॅच्युरिटी आणि मालाची मॅच्युरिटी तुफान मिळालेली दिसत. पहिला स्प्रे. त्यानंतर माल शंभर टक्के मऊ पडलेला आपल्याला दिसेल within four to five days. चार ते पाच दिवसात आपल्याला पुन्हा माल चांगला मऊ पडेल. त्यानंतर माल मऊ सगळा पडला की शंभर लिटर पाण्याला पन्नास मिली इथरेल द्या किंवा इथेपॉन कोणत्याही कंपनीचं घ्या, इथरेल द्या. ह्याच्यात माल लूज पडणे असा प्रकार अजिबात होणार नाही. मिळाले तर नक्की मॅच्युरिटी चांगली मिळेल. इथरेलचं वैशिष्ट्य सांगतो, जर बागेला पाणी सोडलं तर इथरेलवर फवारलं तर इथरेल काम जास्त करत नसतं, त्यामुळं अजिबात अडचण नाही आहे. बिनधास्त शंभर लिटर पाण्याला पन्नास एम एल प्लेन फवारणी घेतली तरी चालेल. त्यानंतर सगळा माल मऊ पडला की लस्टर एकरी एक लिटर एकदा किंवा माल काढणीच्या आधी एकदा असं दोन वेळा द्या.
आपल्याला कलर अत्यंत चांगला बागेला ह्या पाच फवारण्यांनी दिसेल. म्हणजे पी डी एच बोरिक ॲसिडच्या दोन, इथेलची एक आणि लस्टरच्या दोन. ह्यानंतर पहिली हार्वेस्टिंग संपेल. दरम्यानच्या काळात आपण सल्फेट ऑफ पोटॅश तीन ग्रॅम आणि सल्फर एक ग्रॅम अशी फवारणी केली तरीसुद्धा चालेल. एक किंवा दोन ह्या फवारणी केल्या तरी चालतात, चांगला कलर येतो. त्यानंतर पहिलं हार्वेस्टिंग झालं की दुसऱ्यांदा पुन्हा आहे हेच रिपिटेशन करण्याचा प्रयत्न आहे. एक एक स्प्रे दिला तरी तीन चार दिवसात माल चांगली ओढून येतील आणि बाग आपली शंभर टक्के हार्वेस्ट होऊन जाईल. ह्या दरम्यानच्या काळातलं जे पाणी नियोजन आहे ते मात्र मस्ट आहे, अत्यंत महत्त्वाचं आहे. पाणी बागेला दिलं गेलं पाहिजे. बागेला पाण्याचा ताण अजिबात द्यायचा नाही आहे. बरेच बागायतदार मालाला पाण्याचा ताण दिला की माल ओढून येईल किंवा कलर चांगला येईल अशी एक अपेक्षा असते, पण ती शंभर टक्के चुकीची आहे. माल लूज पडण्याचं प्रमाण ह्या काळात जास्त राहतं, त्यामुळं माल लूज पडणार नाही याची शंभर टक्के काळजी घ्या. बागेला फक्त पाणी द्या, माल लूज अजिबात पडत नाही आहे. थोडं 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 पाणी बागेला पाहिजे आणि ते किती द्यायचं ते वॉटर होल्डिंग कॅपॅसिटी बघून ठरवूया, किंवा आता माती परीक्षण नको, बागेच्या एकूणच पानांच्याकडं किंवा बागेच्या नवीन आलेल्या खोड्याकडं बघितलं की आपल्याला समस्त बागेला पाणी द्यायचं का नाही, तेवढंच एक दहा पंधरा वीस मिनटं पाणी फक्त द्या, त्यापेक्षा जास्त पाणी बागेला नको, पण पाणी कमी पडून देऊ नका, एवढी काळजी घ्या. बागायतदार बंधूंनो, कमीत कमी खर्चात दर्जेदार उत्पादनासाठी आपण जी चळवळ आहे आपली ती सगळ्या पिकात आपण देण्याचा प्रयत्न करतोय. माझी विनंती आहे की खरोखर चॅनल जास्तीत जास्त शेअर करण्याचा प्रयत्न करा. धन्यवाद.